कोपरगावात महावितरणच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त सुरक्षा जनजागृती फेरी संपन्न झाली महावितरण कंपनीच्या विसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं महावितरण कंपनीच्या मार्फत एक जून ते सहा जून या कालावधीमध्ये सुरक्षा सप्ताह साजरा केला जात आहे कोपरगाव शहरात पाच जून रोजी फेरी काढून ग्राहकांमध्ये जनजागृती करण्यात आली हातामध्ये सुरक्षा जनजागृतीचे फलक घेऊन नागरिकांचं लक्ष या माध्यमातून वेधण्यात आल या फेरीला शहरातील महावितरण कार्यालयापासून सुरुवात झाली होती अतिरिक्त कार्यकारी अभियंता कोपरगाव शहर धनंजय धांडे सहायक अभियंता अतुल खंदारे सहायक अभियंता दिनेश पंडोरे सहायक अभियंता पंकज मेहता कनिष्ठ अभियंता अजय शिंदे लेखापाल सुषमा नागरगोजे यांच्यासह कर्मचारी वृंद मोठ्या संख्येनं उपस्थित होते अतिरिक्त कार्यकारी अभियंता धनंजय धांडे यांनी आयोजनाविषयी अधिक सांगितलंय महावितरण कंपनीच्या विसाव्या वर्धापनानिमित्त महावितरण तर्फे दिनांक एक जून ते सहा जून हा सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा केला जात आहे त्या अनुषंगाने आज आ, फेरी प्रभात फेरीच्या निमित्ताने जनजागृती व्हावी या उद्देशाने ही फेरी आयोजित करण्यात आलेली आहे या फेरीमध्ये महावितरायण कोपरगाव शहर उपविभाग व ग्रामीण उपविभाग यातील कर्मचारी अधिकारी तसेच जनमित्र यांचा मोठ्या संख्येने सहभाग आहे आणि लोकांमध्ये विजेबाबत जनजागृती व्हावी विजेचे अपघात टाळण्यासाठी काय काय उपाययोजना कराव्या याबद्दलचे फलक आम्ही घेऊन शहरामध्ये ही रॅली काढलेली आहे याचा उद्देश एकच आहे की सर्वांनी विजेचा सुरक्षितपणे वापर करावा स्वतःही सुरक्षित राहावे आणि इतरांनाही सुरक्षित ठेवावे तसेच यामध्ये या जनमित्रांना सुद्धा सुरक्षेची साधनं वापरण्याबाबत त्यांना सुद्धा सूचित करण्यात आलेले आहे धन्यवाद एस्तन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज खोपरगाव